मुख्यमंत्र्यांनी सांगताना असं सांगितलं की आम्ही जानेवारी महिन्यामध्ये स्पेशल अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण देऊ. मला असं वाटतं सरकारच्या मनामध्ये काहीतरी खोट आहे. सरकारचा हेतू आणि भूमिका ही स्वच्छ, स्पष्ट आणि खरी नाही. OBC certificate देणं आणि मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणं हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत. विदर्भातल्या जनतेकडे सरकारचं लक्ष नाही.
नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे, आपल्याबरोबर bhaskar jadhav आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. जाधव साहेब, नेमकं मराठा आरक्षणासंदर्भात जे काल निवेदन केलं मुख्यमंत्र्यांनी केलं आहे, त्याला सर्वांनी विरोध केला. नेमकं निवडणूक फेब्रुवारीमध्ये येणार आहे, नेमकं काय या मागचा सरकारचा अजेंडा आहे?
असं आहे की काल माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगताना असं सांगितलं की आम्ही जानेवारी महिन्यामध्ये स्पेशल अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण देऊ. मला सरकारला आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना हेच सांगायचं आहे की तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये स्पेशल अधिवेशन कशाला बोलवताय? आत्ताच अधिवेशन चालू आहे, 2 दिवस वाढवा अधिवेशनाचे आणि त्या 2 दिवसामध्ये फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या आरक्षणावर चर्चा घडवा आणि Maharashtra तल्या जनतेला त्या संदर्भामध्ये तुमची निश्चित भूमिका ही सांगा. आणि म्हणून मला असं वाटतं की पहिले 40 दिवस, 40 दिवसामध्ये मी तुम्हाला आरक्षण देतो म्हणून राज्याच्या वतीनं मनोज जरांगे पाटलांना सांगितलं गेलं. त्याच्यानंतर आता 24 डिसेंबर ही अंतिम तारीख दिलेली आहे आणि आता जानेवारी महिन्यामध्ये आम्ही स्वतंत्र अधिवेशन बोलवू आणि आरक्षण देऊ असं जे म्हणतात, मला असं वाटतं सरकारच्या मनामध्ये काहीतरी खोट आहे. सरकारचा हेतू आणि भूमिका ही स्वच्छ, स्पष्ट आणि खरी नाही, कारण त्या दरम्यान कदाचित लोकसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे.
तर याच्यामध्ये हेच राजकारण दिसतं की यांना मराठा आरक्षण द्यायचं नाही, कारण OBC आता जे मुख्यमंत्र्यांनी जे निवेदन केलं होतं त्याचं संपूर्ण समाधान झालं. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की जे OBCचं सर्टिफिकेट दिलं जाणार आहे ते ज्यांचा नोंदी आहेत त्यांना दिलं जाणार आहे.
असं आहे की OBCचं सर्टिफिकेट ज्यांची नोंद OBC आहे त्यांना दिलं जाणार आहे, तो विषय वेगळा आहे आणि सरसकट मराठा समाजाला आरक्षण देणं हा विषय वेगळा आहे. ज्यांना आरक्षण मिळतंय त्यांच्यातला कोणाचंही आरक्षण कमी न करता मराठा समाजाला अधिकचं आरक्षण द्यायचं आहे. त्यामुळं OBC certificate देणं आणि मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणं हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत. त्याची गल्लत करता कामा नये. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्यासंदर्भात देवेंद्र आपले एकनाथराव शिंदे यांचं सरकार आणि त्यांच्या सरकारची भूमिका काय आहे ही स्पष्ट केली पाहिजे. पण मी एकदाच मागे सांगितलं होतं की एकनाथ शिंदेंनी ज्यावेळेला शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून शपथ घेतली होती की मी मराठा समाजाला आरक्षण देईन, त्याच वेळेला मी सांगितलं होतं की ही शपथ घेताना त्यांनी देवेंद्र फडणवीसांना विचारून घेतलेली आहे का, देवेंद्र फडणवीसांना ही सल्लामसलत करून घेतलेली आहे का, हे तेव्हा मी बोललो होतो. या माझ्या बोलण्याला खूप मोठा अर्थ आहे.
एक दोन शेवटचे प्रश्न की विदर्भात अधिवेशन होते, मध्ये विदर्भाचे मुद्दे आलेच नाहीत. काल सुद्धा एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्याचा प्रयत्न केला आहे. देशमुख साहेबांनी सुद्धा एक स्थगन प्रस्ताव आणला. नेमकं काय सरकार याकडे गांभीर्याने बघत नाही का? कारण विदर्भाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली नाही, कारण अनेक अनुशेष अनेक प्रश्न आहेत.
असं आहे की विरोधी पक्षातर्फे सभागृह कधीही बंद पाडलं गेलं नाही, कामकाजावर कधीही बहिष्कार टाकला गेला नाही. अशा वेळेला ज्या विदर्भामध्ये अधिवेशन घेण्याचा जो मूळ हेतू आहे किंवा त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की वर्षातलं एक अधिवेशन नागपूरमध्ये घ्यावं आणि ते विदर्भातले जास्तीत जास्त प्रश्न मांडावेत, परंतु आता त्या प्रश्नाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं आहे आणि वैयक्तिकच हेवेदेव्याकडे जास्तीत जास्त सरकारचं लक्ष जातं आहे. त्यामुळं विदर्भातल्या जनतेकडे सरकारचं लक्ष नाही. याचं कारण सरकारच्याकडं खूप मोठी मेजॉरिटी आहे, आमदारांची संख्या भरपूर आहे, त्यामुळं सरकार बेफिकीर आहे. धन्यवाद.
निश्चितच सगळ्यात महत्त्वाचं आहे की विदर्भाच्या मुद्द्यावर सरकारने काहीच केलं नाही आहे, सरकार बेफिकीर आहे, काहीच करत नाही आहे, असंच bhaskar jadhav यांनी म्हटलं आहे. पाहत राहा Max Maharashtra.